ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. मग आपले व्हिडिओ पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी नवमी महाळ विशेष पूजा विधी व या दिवशी विशेष उपाय काय करावा, याने काय लाभ होईल, नवमी कोणासाठी घालतात हे मी आजच्या नवमीच्या महाळाच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक तसेच चॅनेलला सबस्क्राईब पण करा. नवमी ही तिथी हिंदू कालमापनानुसार अमावस्येच्या नंतर नवव्या दिवशी शुक्ल नवमी व पौर्णिमेनंतर नवव्या दिवशी जी कृष्ण म्हणजेच वैद्य नवमी येते अशा तिथींना ज्या सुवासिनी स्त्रियांना मरण आलेले असते अशा स्त्रियांचे नवमी महाळ घालतात. यावेळेस नवमी तिथी वार बुधवार 25 सप्टेंबरला 2024ला आलेली आहे. या दिवशी आपण जी स्त्री बोलावू ती देखील सुवासीन स्त्री असावी. अशा स्त्रीला जेवायला बोलवावे, तिला आदल्या दिवशीच सांगावे. तरी आता आपण पूजाविधी पाहूयात. त्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यक्रम करून घ्यावा, स्वच्छ आंघोळ करावी व तर्पणही करावे. या आधीच्या सर्व व्हिडिओजमध्ये तर्पण कसे करावे हे सांगितले आहे, तरी तेही व्हिडिओज पहा व नैवेद्य म्हणून पुरणपोळी व खिरीचा स्वयंपाक करावा. त्या नैवेद्यामध्ये गायीसाठी, कुत्र्यासाठी, मुंग्यांसाठी, छतावरती तसेच देवघरातील देवांसाठी नैवेद्य काढावा व तो त्यांचा त्यांना खाऊ घालावा व छतावरती नैवेद्य हा 12च्या पुढे व 1च्या आत ठेवावा. या पंधरवड्यात आपले पितर पृथ्वीवर आपल्याकडून तृप्त होण्यासाठी व आपल्याला शुभ आशीर्वाद देण्यास येतात. त्यामुळे या पंधरवड्यात जास्तीत जास्त त्यांचे स्मरण व उपाय करावेत व बोलवलेल्या सुवासिनीसाठी पाट ठेवून त्याभोवती रांगोळी घालावी व तिला त्या पाटावरती जेवू घालावे व तिथेच तिची ओटी भरावी. आपल्या इच्छेनुसार कोण पीस नारळ किंवा साडी नारळाने ओटी भरतात व त्यांचा शुभ आशीर्वाद घेतात. त्या दिवशी श्रीमद भागवत कथेतील 9वा अध्यायही वाचावा. तसेच 9 ब्राह्मणांनाही जेवू घालावे व त्यांना दानधर्म व दक्षिणा द्यावी व त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. या प्रकारे नवमी माळ घातल्यास आपल्याला पितरांचे शुभ आशीर्वाद तसेच पितरदोषातून मुक्ती मिळते व सुख समाधान ऐश्वर व संतती लग्न कार्य मार्गी लागतात. तरी या नवमीला आपल्याला काय विशेष उपाय करून काय लाभ मिळेल हे बघूयात. कणकीचा दिवा बिनमिठाचा करावा. त्यात 4 वाती घालाव्यात. त्यात तिळाचे तेल व मोहरीचे तेल घालावे. हा दिवा उंबऱ्याच्या बाहेर नवमी तिथीला रात्री 6 ते 6:30 वाजेपर्यंतच्या दरम्यान जी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल त्या व्यक्तीवरून डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत 21 वेळा उतरावा व ते उतरताना त्या व्यक्तीचे नाव, गोत्र, नवमी तिथीचे नाव व नरसिंह भगवानचे नाव घ्यावे व तो दिवा उंबऱ्याच्या बाहेर तिथेच प्रज्वलित करून ठेवावा. यामुळे आजारी व्यक्तीला बरे वाटेल व त्याला यामुळे आजारापासून मुक्ती मिळते. हा उपाय नक्की करून पहा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. राधे राधे.